नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. ज्ञानेश्वरी वाचन सुरू आहे. आज आपली वारी, उपासनेतून वारी, 16वा दिवस सुरू आहे. आणि ज्ञानेश्वरांचं एक पद आपण पाहूया जे गोंदवलेकर महाराजांच्या नित्य नैमित्तिक पुस्तकात आहे. रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजणी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठल आवडी, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर. देवाची ये द्वारी उभा क्षण मारी, तेणे मुक्तिचारी साधियेला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. आपले हे म्हणतानाच आपल्या चेहऱ्यावरचे जे भाव आपोआप येत आहेत माऊलींच्यामुळे, माऊलींच्या वाचनामुळे, सकारात्मक गोष्टींमुळे, आणि त्याचा हा प्रभाव खूप मोठा आहे. एक तरी ओवी अनुभवावी असं नामदेवांनी एका ह्याच्यामध्ये म्हटलं आहे. आणि आता आपण पुढचा भाग आता पाहतोय. पंचम पुरुषार्थ भक्ती असा ह्या भागाचं नाव आहे. अजूनही प्रस्तावनाच चालली आहे, मूळ ज्ञानेश्वरीकडे अजून आपण वळलेलो नाही आहे, तरीसुद्धा हे सुद्धा आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. हे आपलं चाटण आहे, हे आपली म्हणजे एखाद्याला उभारी येण्यासाठी त्याला जसं सलाईन देतात तसं हे ज्ञानेश्वरी वाचन मनाचं सलाईन आहे. आणि हे निश्चित तुम्ही एक 5-10 मिनटं काढून व्हिडिओतलं काय सांगितले ते नक्की ऐकत जा, तुम्हाला त्यामुळे आनंद वाटेल. आणि तुमच्याकडे ज्ञानेश्वरी असेल तर तुम्ही नक्की स्वतःही वाचा. केव्हाही आपण वाचलेलं हे जास्त आपल्याला लक्षात राहतं आणि अनुकरणाला सोपं होतं. संत ज्ञानेश्वरांची मूळची परंपरा नाथ संप्रदायांची होय. आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ आणि निवृत्तीनाथ अशी ही परंपरा आहे. संत निवृत्तीनाथांकडून ज्ञानदेवांना ज्ञानप्राप्ती झाली. संत ज्ञानदेवांच्या कुंडलिनी शक्तीचे उत्थापन झाले. मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्ध व आज्ञाचक्रात भेदन होऊन सहस्त्र चक्रात जीवा आणि शिवाच्या मिलनाचा अनुभव आला. आत्मसंयमन या 6व्या अध्यायात याचे त्यांनी वर्णन केले आहे. संत ज्ञानेश्वरांचे आजोबा, आजी गोविंद आणि निराई यांना देखील गहिनीनाथांचा आशीर्वाद लाभला होता. विठ्ठलपंत हे ज्ञानी वैराग्यवान असल्यामुळे त्यांच्यातही कुंडलिनी शक्तीचे उत्थापन झाले असणार. तसेच संत ज्ञानेश्वरांचे आजोबा आजी पंढरपूरची वारी करीत होते. विठ्ठलपंतही पंढरपूरला जाऊन सगुण भक्तीचे प्रेम अनुभवून आले होते. संत ज्ञानेश्वरांना महावैष्णव भक्त संत नामदेवांचा सहवास लाभला होता. त्यामुळे त्यांची सगुण भक्ती उत्तरोत्तर वाढत चालली होती. निर्गुण निराकार ब्रह्माला जाणणाऱ्या विद्वान मंडळींचा आणि सगुण साकार मूर्तीवर प्रेम करणाऱ्या भक्तांचा फरक त्यांना जाणवलेला होता. संत नामदेवांनी ज्ञानेश्वरांवर अपार प्रेम केले. त्यामुळे ज्ञानोत्तर भक्तीचे महत्त्व त्यांना सहजच समजू शकले. वास्तविक पाहता मोक्ष हा चतुर्थ पुरुषार्थ होय. पंचम पुरुषार्थ म्हणजे भक्ती होय आणि भक्ती ही साध्य असल्यामुळे ही दुसऱ्या कोणाचे साधन नाही. चहु पुरुषार्थ शिरी भक्ती जैशी अशी त्याची धारणा आहे. भक्ती हे साधन आहे आणि भक्तीच साध्यही आहे. एक द्रष्टाच दृश्य रूपाने नटतो हा चिद्विलासाचा सिद्धांत होय. ही सहज अगर अकृत्रिम आहे. याचा अर्थ ती परमात्म्याची अंगभूत आहे. जीव हा त्या प्रीतीचा निर्माता नसून सेवन करणारा आहे. आईचे आपल्या मुलावर सहज प्रेम असते, त्याप्रमाणे प्रभूच्या ठिकाणी सहज प्रीती असते. तिचा वर्षाव आपल्या जीवनावर सदैव सुरू असतो. परमेश्वर हा मानवी जीवनाचा जिव्हाळा होय. त्यास जीवनापासून दूर करावे म्हटले तरी घ्यावयाचा म्हटले तरी करता येत नाही. मग प्रश्न असा निर्माण होतो की जो वेगळा नाही त्याचा अनुभव तरी कसा घ्यावा? संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात त्याचा अनुभव स्मरणानेच घ्यावा. यासाठी संतांचे सदैव स्मरण केले तर जीवनाच्या मुळाशी असलेल्या परमात्म्याचा सहज प्रेमाचा स्पष्टपणे अनुभव घेता येतो. या अनुभूतीत भक्त भगवंताशी एकरूप होतो आणि पुन्हा निराळेपणाने त्याचा अनुभव घेत असतो. द्वैतपण न मोडता अद्वैताचा अनुभवही घेता येत असतो. यासाठी सदैव नामस्मरण करणे आवश्यक असते. या नामाने भौतिक गोष्टींबद्दल काही अपेक्षा करावयाची नसते, तर प्रभूशी ऐक्य पावायचे असते. मोक्षामध्ये पुन्हा सदैव एकाकी राहणे आणि पंचम पुरुषार्थामध्ये मिलन विरहाच्या सदैव सदैव खेळ असतो. त्यामध्ये अखंड आनंदाची प्राप्ती करून घेणे होय.
गंगेचे पाणी समुद्राला मिळून पुन्हा सारखेच मिळत राहत असते, त्याचप्रमाणे उच्च अवस्थेतही भक्त देवाशी एकरूप पाहून भक्तपणाने त्याच्या प्रेमाची अनुभूती सदैव घेत असतो. हे त्याचे प्रेम कधीही संपत नाही, कधीही संपत नाही. जय जय रघुवीर समर्थ. कर्मयोग हा भाग आपण उद्या बघणार आहोत. आता आपण आता विश्वात्मके देवे येणे वाग्यत्ने तोषावे तोषो निमज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मे रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. या ज्ञानेश्वरीशी आपलं मैत्र झालेलं आहे आणि आपण रोज एक दिवसाआड का होईना आपण भेटूया आणि रोज थोडं थोडं हे जे काही अमृतकण आपण वेचतोय माऊलींच्या ज्ञानेश्वरीतले ते तुमच्यापर्यंत पोहोचवताना मला खूप आनंद होतोय. आपली चातुर्मास आणि श्रावण महिना उपासना सुरू होते. ज्यांना उपासना करून घ्यायचं आहे त्यांनी मग डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर असेल, संपर्क करा. मी तुमच्यासाठी सदैव तत्पर आहे उपासना करायला. आमची टीम मनापासून उपासना करते, तुम्ही नक्की जोडले जा. श्रीराम समर्थ.